नमस्कार, माझं नाव चित्रा सोमनाथ गोसावी. मला बी पी आणि बाकीच बी पी आणि जॉईंट प्रॉब्लेममुळे माझ्या first year diploma engineering computer इंजिनिअरिंगमध्ये गॅप पडलेला. तर मी खूप ठिकाण मेडिस मेडिकलमध्ये गेली, पण त्या लोकांनी मला गोळ्या देऊनसुद्धा मला फरक पडला नाही. तर मी डॉक्टर मंजू मॅडमकडे आलेली, तर त्यांनी मला गोळ्या दिल्या. त्या गोळ्यांनी मला खरंच खूप इम्प्रूव्हमेंट झाली माझ्या हेल्थमुळे. आणि त्यांचे जे फाउंडेशन आहे त्यांनी मला एज्युकेशनमध्ये खूप सपोर्ट केला. त्यामुळे माझं माझी भीती गेली पहिली तर, जी जायची होती ट्रॅव्हलिंगची. आणि आता मी स्वतःहून जाते तशी, म्हणजे आता भीती नाही वाटत, कारण का सगळं बरोबर आहे. आणि मॅडम आणि माझ्या मम्मीमुळे मला खूप सारा सपोर्ट मिळाला.
नाव पूर्ण.
तर आता मॅडमने हे केल्यामुळे, मला सपोर्ट केल्यामुळे मला सेवन्टी सिक्स पर्सेंटेज मिळाले आहेत फर्स्ट इयरला. आणि त्यांनी माझ्याकडनं म्हणजे फ्री चेक माझं हे केलं, <laughs> ट्रीटमेंट केलेली. त्यामुळे आता मी पुढे पण चांगला अभ्यास करायचा प्रयत्न करेन.
नमस्कार, माझं नाव रेश्मा सोमनाथ गोसावी. माझी मुलगी चित्रा सोमनाथ गोसावी हिने फर्स्ट इयरला आज सेवन्टी सिक्स पर्सेंट पाडून माझं नाव माझं आमच्या घर म्हणजे आम आमच्या सर्वांचं खूप म्हणतात ना की नाव मोठं केलं, तसं एक केलं. पण ह्या आधी तिची एक बॅकग्राऊंड हिस्ट्री आहे की ती खूप आजारी होती, तिला बी पी लोचा त्रास होता, जॉईंटमध्ये पेन व्हायचं आणि खूप चक्कर, म्हणजे तिला स्वतःला त्याच्या तेव्हा कॉन्फिडन्स नव्हता की मी एक हा ट्रॅव्हलिंगचा प्रवास भांडूपपर्यंत करेन, मी कॉलेजला जाईन, माझं कसं होईल. तर मी भरपूर डॉक्टरांना दाखवलं की काय हिचं नक्की काय मेन काय आहे की हिला जे चक्कर तिचं थांबत नाही आहे. मग असं हे करता करता मी म्हटलं ह्या मॅडम डॉक्टर मंजू मॅडमना दाखवून बघूया म्हणून. तर मॅडमना दाखवल्यानंतर मॅडमने नेमकं तिचा जो आजार आहे तो कॅचअप केला की बाबा तिला डी थ्रीची कमतरतेमुळे तिला त्रास होतो आहे. त्याच्यावर त्यांनी औषध दिलं आणि प्लस तिच्याबरोबर बोलून बोलून तिच्या मनातली जी भीती होती ती पूर्ण काढून टाकली आणि एक आत्मविश्वास हे केला की तू जर आज चांगली शिकलीस तर उद्या तू तुझ्या हिमतीवर तुझ्या आईवडिलांना पुढे सपोर्ट करू शकतेस, तुमचं चांगलं होईल पुढे, तू त्या ह्याच्यावर राहू नकोस की माझं कसं होईल, माझं तर मदत आहेच सगळीकडनं. तर मॅडममुळे आम्हाला खूप फरक पडला आणि आज तिने त्या मॅडमच्या ह्याच्यावर आणि फाउंडेशनच्या ह्याच्यामुळे ती आज खूप चांगल्या प्रकारे पुढे गेली.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मंजू विनय पाटील. मी डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन अध्यक्षा. आज मला या ठिकाणी सांगण्यात खूप आनंद होत आहे की चित्रा गोसावी हिने आपल्या कमतरतेवरती विजय मिळवून खूप चांगली कामगिरी केली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम म्हणजे तिला ट्रॅव्हलिंगची खूप भीती होती. दुसरी गोष्ट हिमोग्लोबिनची कमतरता होती आणि शरीरामध्ये जीवनसत्व डची कमतरता होती. साधारण एक वर्षापूर्वी चित्रा आपल्याकडे आली होती क्लिनिकमध्ये. तिचा तपास केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आढळून आल्या. याचसोबत तिला एक थोडासा मानसिक त्रास होता, एक भीती होती की बाबा एवढा मोठा अभ्यास म्हणजे कम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणजेच अभियांत्रिकीसारख्या शाखेमध्ये मी व्यवस्थित प्रकारे अभ्यास करून पुढे जाऊ शकते का? माझ्या घरातली परिस्थिती थोडीशी हर हलकीशी नाजूक असल्यामुळे एवढा सगळा अभ्यास मला कसा झेपेल आणि मी अभ्यास करू शकेल का? सगळ्या मुलांबरोबर भांडूपसारख्या ठिकाणी कॉलेज आहे आणि त्या ठिकाणी मी कॉलेजमध्ये जाऊन सगळ्या मुलांबरोबर कॉम्पिटिशनमध्ये उतरून तो अभ्यास पूर्णपणे करू शकेल का नाही याची तिला आत्मविश्वास नव्हता. तर एका एक वर्षापूर्वी ती आपल्याकडे क्लिनिकमध्ये आल्यानंतर तिचं आपण पूर्ण हिस्ट्री घेतली, तिच्या सर्व रक्तचाचण्या केल्या, तपासण्या केल्या, ते सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले. तिला गरज होती फक्त काउन्सिलिंगची. त्याच्यानंतर आपण महिन्यातून चार सेशन्स तिचे ठेवले. मग तिचे आपण काउन्सिलिंग केल्यानंतर हळूहळू तिची भीती ती गेली. तिला सांगितलं की तू कॉलेजला जा, कॉलेजला तू नापास झाली तरी चालेल, पण त्या कॉलेजच्या कॅटलॉगवरती तुझं नाव आलं पाहिजे. नाव आल्यानंतर तुझी हजेरी तिथं झाली पाहिजे. हळूहळू तिचे हजेरीचे पर्सेंटेजही वाढत गेले आणि तिने फ फर्स्ट सेमिस्टर पार केलं, पूर्ण विषय तिचे क्लिअर निघाले आणि सेकंड सेमिस्टर पण तिने पूर्ण केलं. असं कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या डिप्लोमामध्ये आज तिने सेवन्टी सिक्स पर्सेंटेज म्हणजे फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन मिळवलं. तर मला खूप आश्चर्याचा धक्का बसला आणि आज तिला आपल्या फाउंडेशनकडून वह्या पुस्तकं आपण मोफतमध्ये देत आहोत. खरं तर ही खूप छोटीशी भेट आहे, पण आज तिने जे आश्चर्याचा धक्का मला दिला आहे तो बघून मी खूप खुश आहे आणि पुढील वाच वाटचालीसाठी तिला खूप शुभेच्छा. आणि जेव्हा तिचं हे कम्प्युटर इंजिनिअरिंग डिप्लोमाचं वर्ष पूर्ण होईल आणि ती डिग्री कॉलेजला जाईल तेव्हाही तिला त्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या फाउंडेशनकडून आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.